आज आपण पाहणार आहोत उपवासाचा बटाट्याचा चिवडा कसा बनवायचा. अगदी झटपट व कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होतो. तर इथे मी बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी तीन बटाटे या प्रमाणात बटाटे घेतलेले आहेत. खरं तर हा बटाटाचा चिवडा बनवण्यासाठी इंदुरी बटाट्यांचा वापर केला जातो, पण प्रत्येक ठिकाणी हे अवेलेबल होतील असं नाही. त्यामुळे मी जे घरात बटाटे आपल्याकडे असतील त्याच्याच त्याच बटाट्यांपासून हा चिवडा बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दोन ते तीन पाण्याने हे छान स्वच्छ धुवून घेतलेत व आता याचे आपल्याला असे आडवे काप करून घ्यायचेत. करताना ते आडव्याच ह्यानी आपल्याला काप करायचे. जर उभे काप केले तर ते तळताना करपले जाण्याची जास्त शक्यता असते. तर आता इथं पूर्ण खीस आपला बनवून तयार झालेला आहे. तर हा खीस देखील आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे स्टार्च राहिले नाही पाहिजे. जर स्टार्च राहिले तर हा बटाटा आपण जेव्हा तळतो तेव्हा ते लाल होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे होता होईल तेवढं आपल्याला पाण्याने हा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये स्टार्च कमी राहतील याची काळजी घ्यायची आहे. मी बटाटे देखील दोन ते तीन पाण्याने धुतले होते. आता जो हा खीस आहे तो देखील मी दोन चार पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता अगदी पाण्याला कोणतंही का व्हाईट असं रंग आलेला नाही आहे, अगदी नितळ पाणी दिसतंय. तर आता आपण हे पाणी व्यव एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आता या खीसला कोणत्याही प्रकारचं पाणी राहता कामा नये. इथे मी एक स्वच्छ धुतलेला कपडा घेतलेला आहे. आता हा जो खीस आहे आपण याच्यावरती घालून घेऊया व त्याच्यातलं जे पाणी आहे ते हलक्याशा हाताने आपण पसरून पुसून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता मी असे आडवे असे उ चांगले काप करून घेतलेले त्याचे, अगदीच बारीक नाही आहेत ते काप. आणि तुम्ही जेव्हा खिसणीचा वापर करता खिसताना ती देखील थोडीशी मोठ्या साईजची असेल तरी चालेल, कारण अगदीच बारीक असेल तर ते कुरकुरीत होत नाहीत. तर मी अगदी हलक्या हाताने दाब देऊन हे छान पुसून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित आपले कोरडे झाले पाहिजे. तो माझा पहिला कपडा थोडासा ओला झाल्यासारखा वाटत होता, म्हणून मी दुसऱ्या परत कपड्याने छान पुसून घेतले व हे थोडंसं एक दोन मिनटे ना पाण्या फॅनखाली देखील कोरडे करून घेतलेले आहेत. तोपर्यंत इथे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता ते तळून घेऊयात आपण. एक ते दोन मिनटं हे छान मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे पाहू शकता. आता इथे मी अर्धी वाटी या प्रमाणात शेंगदाणे घेतले. तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. दोन मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या देखील तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी हे जे शेंगदाणे, मिरच्या, बदाम देखील मी थोडेसे हलकेसे तेलामध्ये फ्राय करून घेतले होते. चवीनुसार मीठ व चवीनुसार साखर याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. पिठी साखर घालणार आहे जेणेकरून ती कचकच लागत नाही. याच्यामध्ये तुम्ही काजू, मनुके जे कोणते तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते घातले तरी चालेल किंवा अदरवाईज नाही घातले तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते स्किप देखील केले तरी चालतील. तर अशा पद्धतीने आपला हे सर्व जे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व आपला बटाट्याचा चिवडा देखील बनवून तयार झालेला आहे.